दुपारनंतरही मुंबई अहमदाबाद महामार्गावर गुजरातहून मुंबईच्या लेनवर वाहतूक कोंडी कायम आहे. वसई हद्दीत मालजीपाडा येथे खड्ड्यामुळे ट्रक आणि मिक्सरचा भीषण अपघात झाल्यानं पहाटेपासूनच प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. गणेशोत्सवासाठी घराबाहेर पडलेले अनेक गणेश भक्तांना वाहतूक कोंडीचे विघ्न निर्माण झाले आहे. तसेच आज मंडळांच्या गणपती मूर्ती आणण्यासाठीही त्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. अपघातग्रस्त ट्रकमधील अवजड सामान महामार्गावर पडल्यानं गुजरातहून मुंबईकडे जाणारी लेन जाम झाली आहे. तर मुंबईहून गुजरातकडे जाणाऱ्या लेनवर वाहन उलट दिशेने निघत असल्यानं अपघाताची शक्यता वाढली आहे. वर्सोवा ब्रिज ते वसईच्या बाफाणे ब्रिजपर्यंत मुंबई लेनवर दहा किलोमीटरपर्यंत वाहनाच्या लांब रांगा लागल्या आहेत. महामार्ग वाहतूक पोलीस ट्रक घटनास्थळी दाखल असून ट्रकसाठी चाळीस टन क्षमतेची क्रेन आणण्यात आली आहे. अपघातग्रस्त ट्रकला क्रेनच्या साहाय्यानं बाजूला काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर रात रात्री साडेदहा वाजेपासून सव्वीस तारखेला साडेदहा वाजेपासून एक अपघात झाला आणि अपघाताचं कारण म्हणजे इकडे असणाऱ्या खड्ड्यांचं साम्राज्य, इकडे जबाबदार असलेली कंपनी खड्डे बुजवण्याकरता अगदी हलगर्जीपणा करत आहेत आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं हे खरी जबाबदारी आहे. मात्र रात्री साडेदहा वाजेपासून ते आज दोन वाजले दुपारी सव्वीस तारखेला, मात्र पोलीस यंत्रणा स्वतः आणि स्थानिक हे स्वतः ह्या तीस टनचा जो मशिनरी आहे ते काढण्याकरता उपलब्ध असलेली क्रेन उपलब्ध करतायत. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हे फक्त टोल आणि टोल वसूल करण्यासाठी भाग पडलेले आहेत. पूर्णपणे वाहतूक कोंडी ठप्प झालेली आहे आणि हे फक्त राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे प्रोजेक्ट डायरेक्टर याच्याकडे एक टक्का सुद्धा लक्ष देत नाहीत आणि मला समजत नाही की ह्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे हे एवढे खड्डे पडतात याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. येत्या काळात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने खरं म्हणजे हा राज्य मार्ग मार्गाला तरी वर्ग करावा, कारण इथे असणारे प्रोजेक्ट डायरेक्टर हे पूर्णपणे कमकुवत आहेत, यांचं पुढे पूर्णपणे कॉन्ट्रॅक्टरना साथ आहे आणि फक्त आणि फक्त टोल वसूल कराय कसा करायचा यांना एवढंच माहिती आहे. गणेशोत्सवाचं आगमन आहे आणि स्थानिकांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे सणासुदीला, हे खरं म्हणजे दुर्दैव आहे.